नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं Marathi YouTube channel forest zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे वरिष्ठ सर्पतज्ज्ञ सर्परक्षक श्री प्रल्हादजी जाधव साहेब. अ, मित्रांनो, जसं की आपण बघितलं असाल, सीझनची म्हणजेच की त्यांचा मीटिंग सीझन चालू असतानाची ही पाचवी घोणस आपण निसर्गामध्ये सोडण्यासाठी आलो. याच्या आधीच्या व्हिडिओ बऱ्याचशा व्हिडिओमध्ये अ, या घोणसची माहिती आपण दिलेली आहे. रसल वायपर, हिंदीमध्ये चित्ती, सायंटिफिक नेम दवैया रसली, विदर्भामध्ये अ, परड, अशा अनेक प्रत्येक राज्यामध्ये याला अनेक प्रकारे असे नावं आहेत. तरी आपण याला घोणस, मराठीमध्ये आपण घोणस म्हणतो. हायली पोटेंट हिमोटॉक्सिक वेनम. याचा दंश झाल्यानंतर तुमचं मसल आणि टिश्यू डॅमेज होणं, तिथं मास गँगरिंग होणं, तो भाग सळणं आणि तो भाग कापणं, खूप दर्दनाक मौत देणारा हा साप आहे. याच्याबद्दल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलंच आहे. याचा दंश झाल्यानंतर एक मात्र इलाज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. बऱ्याच व्हिडिओमध्ये हे असं आपण प्रत्येक वेळेला सांगत असतो. आता घोणसचं मीटिंग सीझन चालू असल्यामुळे हा साप आपल्याला कंटिन्यू भेटून राहिला. परवाच्याच दिवशी आपण तीन घोणस याच निसर्गामध्ये सोडल्या. परत काल आम्ही रात्री रेस्क्यू केलेली घोणस आज इथं सोडायला आलो. मित्रांनो, याच्या आधी सांगितलं की हा साप डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो, अंडे देत नाही. आणि आता जवळपास नोव्हेंबर एंडिंगपर्यंत, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याचं मीटिंग सीझन आहे. एका जागी जर समजा एक घोणस असली तर साहजिकच आहे, खूप जो काही वन्यजीव रक्षक सर्परक्षक आहेत, एखादा रेस्क्यू करायला गेल्यानंतर आजूबाजूला लक्ष ठेवणं फार फार महत्त्वाचं आहे. कारण एक नर आणि मादी असली तर आजूबाजूला नर असू शकतात, असा आम्हाला हा अनुभव आलेला आहे. काल परवाच तो अनुभव आम्ही बघितला, ते व्हिडिओमध्ये सांगायचं विसरलो होतो म्हणून आज सांगतो का जर नर आणि मादी असली तर आजूबाजूला लक्ष देऊनच त्याला रेस्क्यू करण्यात यावं, कारण आम्हाला परवाच्या दिवशी तो अनुभव आला. तर ठीक आहे, आपण आता हे बघू शकताय घोणस बिग साईज आहे, जास्त मोठी नाही जास्त छोटी नाही, पण मॅच्युअर्ड आहे. आपण तिला या दिशेने सोडूया. बघू शकताय आता जर जसं मुवमेंट करेल ती कुकरच्या शिट्टीसारखा आवाज द्यायला सुरुवात करेल. बघू शकताय ॲग्रेसिव्ह होण्याच्या आधी बाहेर निघेलच ती. खूप असा हा थंड रक्तवाला साप आहे मित्रांनो, त्याला आपण जवळूनच बघूया. आणि आधी याच्या आधी सांगितलं का या सापासोबत कोणी असं स्टंटबाजी करू नये, याला हात न लावताच आम्ही रेस्क्यू करत असतो. बरणीमध्ये भरण्याचं एक एक आर्ट आहे, कला आहे, याचं प्रॉपर ट्रेनिंग असतं. हे घेतल्याशिवाय कोणी असा प्रयत्न करू नका. आणि हा साप आता आधी बघतो की त्याला कुठल्या दिशेने जायचं आहे, त्याचं जीभ बाहेर आली म्हणजे तो सेन्सर आहे त्याचं, ते तो बघतो की आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे. आणि जोपर्यंत आपण इथं आहे तो लाजोळचा हा साप खूप लाजाळू आहे, परंतु लाजाळू जरी असला पण चावण्याला इतका खतरनाक आहे की डोळ्याची पापणी आपण उघडझाप करेपर्यंत दोन वेळेस चावून हा त्याच्या जागेवर बसतो. असा हा खतरनाक साप आहे. तरी आपण याला आता बाहेर काढूया. बघू शकताय तुम्ही रसल वायपर बघू शकता मित्रांनो. आणि आज हा फारच अशी हलकीशी मुवमेंट देऊन राहिला. बघू शकता मित्रांनो, एकदम शानदार रिलीज. असा जीव सोडताना सुद्धा मित्रांनो आम्हाला खूप आनंद होतो.
मला वाटते मित्रांनो, त्याच्या पोटामध्ये पिल्ला आहेत, हे मादी आहे. एवढं शॉर्टकट मुवमेंटमध्ये ते चाललंय. एकदम शानदार रिलीज. जाधव साहेब, जवळून दाखवा आपल्या मित्र दर्शकांना. पण घोणस अं, आणि घोणस आणि अजगरामधला फरक समजला पाहिजे लोकांना, कारण बरेचसे लोक याला अजगर समजतात, बरेचसे लोक याला अजगराचं पिल्लू समजतात. पण हा अजगर नसून भारतामधील प्रमुख विषारी सापांपैकी हा एक अं, विषारी साप आहे. आपण पूर्ण जायपर्यंत त्याची शूटिंग काढत राहूया. बघू शकताय मित्रांनो, एवढा सुंदर असा जीव आणि ॲग्रेसिव्ह होण्याच्या आधी तो अलर्ट करतो, असं पूर्ण असा गुंडाळून आणि स्प्रिंग सारखं मुवमेंट करतो. आपण त्याला खूप चांगल्या ठिकाणी सोडतोय. आता इथं त्याला पूर्ण खाण्यापिण्याची पूर्ण आबादी वाढवण्याची मुभा आहे. एकदम शानदार रिलीज होताना आपण बघू शकताय. Russell viper, Indian Russell viper. जवळपास चौथी घोणस याच दिशेने आपण सोडली. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना, असा जीवजंतू वाचवताना. चॅनलला आवडलं, असे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, कुठेही वन्यजीव निघाल्यास त्वरित संपर्क. जय हिंद.